शेजारील मुलीला पटवलं, कसकस काढून घेतलं. नमस्कार मित्रांनो, मी मन चंचल नाशिकमध्ये राहतो. तर मी माझ्या आयुष्यातील खऱ्या स्टोरी तुम्हाला सांगत असतो. तर मला एक एका वाचकाचा मेल आला की त्याची पण स्टोरी आहे. मग मी त्याची स्टोरी आज तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आज मी तीन महिन्यानंतर व्हिडिओ अपलोड करत आहे, कारण यूट्यूबने मला दोन स्ट्राईक दिली होती. जर तिसरी स्ट्रा स्ट्राईक आली तर आपले यूट्यूब चॅनेल डिलीट होते, म्हणून मी तीन महिन्यानंतर मी व्हिडिओ अपलोड करत आहे. तर मित्रांनो, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप मेहनत लागते. प्लीज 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 सबस्क्राईब करायला काही पैसे वगैरे लागत नाही. ओके, तर चला पुढे आपण. जेवढे तुम्ही चांगलं सपोर्ट करशाल तेवढे चांगली स्टोरी घेऊन येईल मी तुमच्यासाठी. आणि असेच तुमच्यापैकी कोणाची स्टोरी जर असेल तर मला कमेंट करा, मी नक्की रिप्लाय देईन. तर मित्रांनो, चला स्टोरीकडे वळूया. चला तर मित्रांनो, स्टोरी वाचत वाचत हातात घेऊन तयार राहा आणि मुलींनी पण बोटं घेऊन तयार राहा. तर ही स्टोरी आहे विजयची. त्याचं बदललेलं नाव आहे. तो नंदुरबारमध्ये राहतो. त्यांच्या घराशेजारी एक घर आहे, तिथे एक मुलगी राहते. तिला पटवून तुमच्या मनात आहे ते आणि माझ्या मनात आहे ते करायचं ठरवलं. माझी प्लॅनिंग होती. मित्रांनो, काही गोष्टी ओपन बोलता येत नाही, ते समजून घ्या तुम्ही. यूट्यूब चॅनल अलाव करत नाही त्या गोष्टी. आणि माझी एक रिक्वेस्ट आहे, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.
मग चला पुढे स्टोरीकडे वळूया. माझ्या घराच्या वर माझी एक प्रायव्हेट जिम आहे. मी रोज तिथे व्यायाम करत असतो. आणि ती समोरील तिच्या घराच्या बाहेर झाडू मारत असायची. ती खाली वाकली की मला दिसायची. मी रोज ते बघायचो. एक दिवस मी माझ्या भाडेकरूला म्हणालो की मला तिच्यासोबत बोलणं करून दे. तर भाडेकरू मला बोलला की ती पोरगी चांगली नाही आहे. मी म्हणालो, मला कुठे लग्न करायचं, मला पण टाइमपास करायचा आहे. मग भाडेकरू तिला ते सांगितले. मग मी एक दिवस तिला इंस्टाग्रामवर एस एम एस केला, तर ती मला बोलली की मला रिलेशनशिपमध्ये काहीही रस नाही. मग मी तिला बोललो की मला तुझे सर्व किस्से माहीत आहेत, तू तुझ्या मामाबरोबर काय काय केलं आहे ते सगळं मला माझ्या भाडेकरूने सांगितले आहे. मग ती जरा बोलायला लागली माझ्यासोबत. मग एक दिवस ती नाशिकमध्ये आली. मग मला भेटूया बोलली. मग आम्ही कॅफेमध्ये भेटलो. तिला हवं ते तिने खायला मागवले कॅफेमध्ये. कॅफे प्रायव्हेट होता. मग मी तिथेच तिला करायला सुरुवात केली. ती खूप मस्त नाजूक होत होते, खूप सुंदर होती. मग नंतर मी नंतर ती बोलली, मी मला राहवत नाही आहे, प्लीज काहीतरी कर. मी म्हणालो, इथे कसं काय करणार? मग तिने तिच्या मैत्रिणीला कॉल करून विचारले की रू की रूमवर कोणी आहे का?
तिथे कोण नव्हते. मग आम्ही रूमवर गेलो. पोचल्या पोचल्या ती लगेच माझ्यावर तटकन पडली. तिने लगेच मला सुरुवात केली करायला. खूप फास्ट करत होती. मी पण चालू केले. खूप भारी सुंदर होती. खूप वेळ रस पिऊन झाल्यावर मग आम्ही परत एकदा तुमच्या मनात आहे आणि आम्हा दोघांना जे करायचं होतं ते केलं. खूप खूप मजा केली, मस्ती केली, चाळे केले, खूप खूप मजा आली. आणि नंतर मी मध्ये तोंड घालून प्यायला लागलो. तिला खूप मज्जा येऊ लागली होती. मग मी ते काढून टाकले आणि बंद झालेले मोकळे केले. खूप गोरे गोरे होते आणि खूप भारी दिसत होते. ते पाहून मी एकदम वेडा झालो. खूप खूप खुश झालो. तसेच एक घेऊन जोरजोरात खात होतो आणि दुसऱ्याला पकडून कुचकरत होतो. खूप मजा येत होती. ती बोलली, पिऊन टाक सगळा रस, सगळे तुझेच आहे, सोडू नकोस त्यांना आज, असे तोंडातून आवाज करत मला साथ देत होती. मला खूप जोश येत होता. मी खूप जोरजोरात खायला चालू केले. दोन्ही रस काढून पिऊन टाक असं म्हणायला लागली. तशी ती वेड्यासारखी करायला लागली. त्याला काहीही सुचत नव्हते. तिने माझा हात पकडला आणि मला थांबवले. ती तोंडातून मादक आवाज काढत होती. पाणी सोडत होती. पाणी खूप भारी लागत होते. थोड्या वेळात तिने पाईप घट्ट पकडून धरला आणि माझे डोके दाबून धरून गरम गरम रस माझ्या तोंडावर सळ सोडला. मी पण वेड्यासारखं झालो. मला म्हणाली, आता माझी वेळ आहे, म्हणून तिने माझा काढला आणि थोडा वेळ खाऊन ती बोलली की मला राहवत नाही, पटकन करात. मग मी जसं ती बोलली तशी सुरुवात केली. मी झोपवले आणि सेट करून एक जोरात धक्का दिला. तसा पूर्ण गेला, एकदम गेला. त्यामुळे ती हळू ना अशी बोलली. मग ओरडली. मी तरीही न थांबता तसंच चालू केले. मी जोरजोरात कच कच करत होतो. पूर्ण रूममध्ये तिचा आवाज घुमत होता. तिने परत एकदा पाणी सोडले होते, त्यामुळे माझा एकदम घट्ट बसत होता. माझेही पाणी निघणार होते. मग तिला विचारले, कुठे सोडू? तर ती बोलली की सोड मध्येच, मी घेईन नंतर. मग मी माझे स्पीड वाढवले आणि माझ्या गरम गरम लावा सोडला आणि तसंच आत हात ठेवून तिला विचारलं, मग मस्ती कशी झाली, कशी वाटली? ती पण खुश, मी पण खुश आणि तसंच झोपून राहिलो. नंतर थोड्या वेळात तिच्या मैत्रिणीला कॉल आला की त्या येणार आहेत रूमवर. मग आम्ही उठलो आणि फ्रेश झालो आणि आवरून बाहेर पडलो. त्यानंतर मी तिला खूप वेळा तुमच्या मनात आहे ते केलं. रोज एक दिवसाआड होत होतं आमचं. बाजूलाच राहायला आहे. जेव्हा जेव्हा वाटेल तेव्हा आम्ही करायचो. खूप मजा आली. तर मित्रांनो, स्टोरी कशी वाटली ते जरूर सांगा. तुमचा रिस्पॉन्स चांगला आला तर दुसरा भाग घेऊन येईल. आणि अशाच नवीन नवीन स्टोरी ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका.
Thank you.